या दहीहंडी उत्सवामध्ये सर्वांचं लक्ष लागलेलं असतं ते म्हणजे मुंबईमधील jai jawan govinda पथकाकडे. ठाण्यात यंदा प्रथमच jai jawan govinda पथकानं संकल्प प्रतिष्ठानची हंडी त्यांच्या नावावर कोरलेली आहे. जर देवाने साथ दिली तर दहा थर देखील आम्ही रचू असा विश्वास Lokshahi Marathi सोबत बोलताना jai jawan govinda पथकानं व्यक्त केला आणि त्यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी. आपण पाहूया.
jai jawan govinda पथकाने मानवी नऊ थर ठाण्यामध्ये प्रथमच रचलेले आहेत. मित्रा, काय सांगशील, ठाण्यामध्ये प्रथमच नऊ थर रचलेले आहेत,
अ, ह्या वर्षी आधीच्या वर्षी पण आम्ही लावत चाललोय, हे आमचं कंटिन्यू राहणार आहे. असंच आम्ही नऊ थर ठाण्यामध्ये काय सर्व जगभरात लावायची आमची इच्छा आहे.
कशा प्रकारचा उत्साह पाहिलं तर मुंबईमध्ये तुमचा नामांकित पथक आहे, सर्वांचंच लक्ष हंड्यांचं तुमच्याकडे वेधलेलं आहे.
हा हा सर्वांचंच लक्ष आमच्याकडेच आहे, बट आम्ही आमचा प्रयत्न करू की आम्ही जेवढं काही आमच्याकडून करता येईल तेवढं आम्ही सर्वात व्यवस्थित करता येईल. असं
किती हंड्यांना नेमकं आज दिवसभरामध्ये भेट देणार?
दिवसभरात सात ते आठ तरी हंडा करायचा आमचा प्रयत्न असेल. असं
कोणकोणत्या मानाच्या हंड्या आज तुम्ही फोडणार आहात, काय सांगाल एकंदरीत?
सध्या तरी आम्ही भांडूपमध्ये मोहन चिराग साहेबांची हंडी फोडलेली आहे. आता रवींद्र फाटक साहेबांकडे आलोय, पुढे पूर्वेश सरनाईक साहेबांकडे जाणार आहे. त्याच्यानंतर आम्ही आता अविनाश जाधवांचे अविनाश जाधव साहेबांची हंडी त्यांच्याकडे जाणार आहोत. सध्या तरी एवढेच अजून ह्याच्यामध्ये आहे.
ठाणे म्हटलं तर दहीहंडीची पंढरी आहे, या पंढरीत येऊन नेमकं कसं वाटतंय मानवी थर लावताना?
ठाण्यामध्ये आमचं नाव हे दोन हजार आठ पासून गाजतंय, त्याच्यामुळे आम्हाला आताही तेवढाच उत्साह आहे जेवढा त्या वर्षी होता तो ह्या वर्षी आहे. त्यामुळे ठाण्यामध्ये आमचं नाव आम्ही गाजवणारच आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट हमीद सह शुभम कोळी, Lokshahi Marathi, ठाणे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.